नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण भुईमुगाच्या ओल्या शेंगा कशा उकडायच्या हे पाहणार आहोत. या पद्धतीने अगदी छान मौसूद शेंगा शिजले जातात आणि अगदी आतपर्यंत मीठ मुरलं जातं. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी भुईमुगाच्या ओल्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि या शेंगा शेंगांना भरपूर सारी माती लागलेली आहे. तर यामध्ये मी पाणी घालून घेत आहे. बघा, यामध्ये शेंगा बुडून वरती पाणी येईल इतपत पाणी घालायचं आहे आणि या अशाच आपल्याला पंधरा ते वीस मिनिट ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता शेंगांची बरीचशी माती निघलेली आहे आणि हातावर अगदी थोडंसं चोळलं तरी पूर्ण माती शेंगाची निघत आहे. बघा, या पद्धतीने शेंगाची बरीच सारी माती निघलेली आहे. तर या शेंगा आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. चाळणी ना एका भांड्यावर ठेवायची आहे आणि त्यामध्ये सर्व शेंगा काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यातलं पाणी भांड्यामध्ये नितळलं जातं आणि शेंगा काढून जे मातीचं पाणी शिल्लक राहिलेलं आहे ते आपण झाडांना घालून घेऊया. तर या शेंगा मी पुन्हा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्यामध्ये असलेली थोडीफार माती सर्व निघलेली आहे. तर या शेंगांची आपल्याला अशी थोडीशी तोंड फोडून घ्यायची आहेत. असं केल्यामुळे काय होतं, शेंगा आतपर्यंत शिजल्या जातात आणि मीठही छान मुरलं जातं. यामुळे आपल्याला या पद्धतीने सर्व शेंगांची तोंड फोडून घ्यायची आहेत. तर इथं माझी सर्व शेंगांची फोडून झालेले आहेत. तर या सर्व शेंगा कुकरमध्ये घालून घेऊया. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, चार चमचे खडे मीठ घालाय घातलेलं आहे. जर तुम्ही छो बारीक मीठ घातलं तरीही चालेल. तर यामध्ये मी पाणी घालून घेत आहे. पाणी शेंगा बुडून वरती साधारण एक ते दोन इंच पाणी येईल इथपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. आता कुकरचं झाकण बंद करून हा कुकर आपण गॅसवरती ठेवणार आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम फुल ठेवूनच आपल्याला एक शिट्टी घ्यायची आहे आणि एक शिट्टी झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपल्याला पुन्हा तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून आपल्याला कुकर थंड करून घ्यायचा आहे. बघा, इथं कुकर थंड झालेला आहे. आता मी यातल्या शेंगा शिजलेत का पाहूया. अगदी छान मऊ तर शेंगा आपल्या शिजून तयार झालेल्या आहेत. तर या शेंगा मी शिजलेला एका भांड्यामध्ये काढून घेत आहेत. अगदी छान मऊसूत शेंगा या पद्धतीने शिजतात आणि या शेंगा जरी कडकडीत उन्हामध्ये वाळा वाळवल्या तरी वाळल्यावरतीही खायला छान लागतात. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अतिशय छान टेस्टी मौसूद आपल्या इथं शेंगा शिजून तयार आहेत. Thank you.